नमस्कार मी इथे दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय त्यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी मीठ घालून घेतलंय मीठ घालून मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून जसं आपण पोळ्यांसाठी कनेक मळतो त्यापेक्षा आपल्याला थोडंसं खट्ट मळून घ्यायचंय पीठ मळून झालं झाकून अठा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया इथे मी जमेल तेवढा एक मोठा कांदा एकदम बारीक चिरून आहे त्यामध्ये आपण चमचे एकदम एक बारीक एक असं कूट घालून घ्यायचंय छोटा पाव चमचा चाट मसाला अर्धा चमचा लाल तिखट चवीप्रमाणे मीठ दोन चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचा आहे काही गडबडीमध्ये झटपट होणारा असा कांद्याचा पराठा करत आहोत मुलांना सकाळी टिफिन काय द्यायचा सुचत नसेल काहीही तयारी नसेल तर तुम्ही झटपट कांद्याचा हा पराठा देऊ शकता अगदी चवीला अप्रतिम असा लागतो दहा मिनटं झाले पीठ तोडसं तेल घालून रगडून मळून घ्यायचं आहे पीठ मळून झालं असे गोळे करायचे गोळे तुम्हाला पराठा लहान मोठा ज्या साईजमध्ये करायचे असतील त्या साईजमध्ये तुम्ही पिठाचे गोळे करून घ्या पिठाचे सगळे गोळे आधी करून ठेवायचे म्हणजे पराठे लाटताना वेळ लागत नाही इथे मी सगळे पिठाचे गोळे ह्या साईज मध्ये करून ठेवलेले आहेत गोळे करून झाले ते असे झाकून ठेवायचे पराठा लाटताना एक एक गोळा त्यातला काढून घ्यायचा आहे सारण इथे तयार करून घेतले ठ्यामध्ये भरून घ्यायचंय मोदखाला जशी आपण पारी करतो त्याच पद्धतीमध्ये मी इथे पारी करून घेतले तुम्हाला जमत नसल्यास तुम्ही लाटून सुद्धा घेऊ शकता आतमधून मी थोडस तेलाचा हात लावून घेतलाय दोन चमचे एवढं सारण मी ह्यामध्ये घालून घेते हे सारण करण्यासाठी कांदा आहे ना जो जमेल तेवढा आपल्याला बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूट सुद्धा एकदम बारीक करून घालाय पराठा आपल्याला छान लाटता येतो आारीची जी टोक आहे ती सगळी पद्धतीत एकत्र करायची आहे सखळ पीठ असं दाबून दाबून वरच्या साईड ला घ्यायचं एक्स्ट्राचं पीठ असेल काढून घ्यायचंय हातामध्ये हा गोळा असा प्रेस करून घेतला सुख्या पीठामध्ये हा गोळा घोळवून घ्यायचा घ्यायचा आहे सुका पीठ लावलं की पराठा लाटताना हलक्या हातावरती लाटायचंय जोर लावून लाटायचा नाही तुम्हाला जर असं वाटलं सारण बाहेर येत आहे तर तुम्ही वरून थोडस सुकं पीठ खालू शकता चवीला अप्रतिम अग लागणारा अगदी कमी वेळात घरच्या साहित्यात तयार होणारा कांद्याचा पराठा आपण आज करत आहोत पराठा लाटताना हलक्या हातावरती लाटून घ्यायचं आहे तुम्हाला जर वाटलं सारण बाहेर येत आहे लाटायला जमत नसेल तर वरती सुकं पीठ घालून घ्या म्हणजे पराठा तुम्हाला अगदी व्यवस्थित लाटता येईल पराठे जाड असतात म्हणून मी हे थोडासा जाड ठेवलेला आहे तवा छान गरम करून झाला गॅस मध्यम ठेवून दोन्ही साईडनी पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे पराठा भाजताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल तूप बटर काहीही लावू शकता मी इथे तेल लावलेलं आहे पराठ्याच्या कडापून पराठा दोन्ही साईडने छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे शकता कांद्याचा पराठा तयार झालेला आहे अगदी झटपट होणार आणि चवीला अप्रतिम आता आहोत पराठ्याचा प्रकार दुसरा पराठ्याचा प्रकार दुसरा करत आहोत हा तुम्ही मुलांना टिफिनला काय प्रवासासाठी सुद्धा हा पराठा नेऊ शकता झटपट आहे मोदकाला पारे करतो तशीच पारी केली तेल पीठ घालून घेतलं पुन्हा गोळा करून घेतलेला आहे सुक पीठ लावून जशी पोळी लाटतो तशीच हे लाटून घ्यायची आहे मी आता इथे ही पोळी लाटून घेत्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचंय शेंगदाण्याचं कूट आपलं एकदम बारीक असं करून घ्यायचं तुम्हाला किती जित दोन चमचे तीन चमचे आवडीनुसार तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्या त्यावरती लाल तिखट चाट मसाला आणि थोडंसं मीठ भुरभरून घ्या तुम्हाला हवा असल्यास तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालू शकता हा दुसरा प्रकार पराठाचा करत आहोत तो ट्रायंगल शेप मध्ये करत आहोत मी त्याला फोल्ड करून घेतलाय पुन्हा तेल आणि सुक पीठ घालून कडा ज्या आहेत ना त्या चांगल्या अशा दाबून घ्यायच्या आहेत कडा चांगल्या दाबून घ्याय शेंगदाणाचा कूट सारण भरले ना ते बाहेर येणार नाही यामध्ये चाट मसाला भुरभरून घेतलाय आमचूर पावडर घेतली तरी सुद्धा चालेल नसेलच नाही घातलं तरी सुद्धा चालेल चाल। ट्रायंगल शेप मध्ये हा पराठा लाटून घ्यायचा मुलांना जर असे वेगळ्या आकारामध्ये पराठे करून दिले तर मुलं सुद्धा त्याकडे अट्रॅक्ट होतात म्हणून मी हा इथे ट्रायंगल शेप मध्ये पराठा लाटून घेतलाय पराठा मी इतपत असा जाळ ठेवलेला आहे तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हा गोल सुद्धा लाटू शकता तुमच्या आवडीनुसार तवा चांगला गरम करून घ्यायचा त्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल तूप बटर काहीही लावून पराठा शेकवू शकता पराठा शेकताना छान त्याच्या दाबून हा पराठा छान खरपूस असा शेकवून आहे कोणती जास्तीची मेहनत न घेता घरच्या साहित्यामध्ये दोन पराठ्याचे प्रकार बघितले तुम्हाला मी हा पराठा एक खोलून दाखवते अगदी तुम्ही बघू शकता छान पदर सुटलेला शेंगदाण्याचा कूड भरून केलेला शेंगदाण्याचा पराठा इथे तयार झालाय प्रवासासाठी नेण्यासाठी सुद्धा सुद्धा हा अप्रतिम असाच असाच आहे खायला खूप छान लागतो तुम्हाला हवा असल्यास तुम्ही लोणच्या बरोबर दह्याई बरोबर चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता दुसरा पराठा आहे कांद्याचा तो तुम्ही सुद्धा बघू शकता अगदी भरपूर असं सारण भरलेला ते झटपट होणारा कांद्याचा पराठा सुद्धा तयार झालेला आहे मुलांचा शाळेचा डबा असू दे किंवा सकाळचा नाश्ता असू दे भरपूर सारण भरलेला कांद्याचा पराठा ही तयार आहे